हाय हॅलो नमस्कार, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग गाईस. आज आहे संडे. सो आज संडेचा प्लॅन तर काय बनला नाही माझा, म्हणजे बनला होता, धीरज नजून मी बनवला होता प्लॅन की कुठेतरी बाहेर जायचं शूटला. सो आज तर शूट नाही होणार. त्याचा फोन पण आला होता की शूटला जायचं आहे की नाही. त्याला सांगितलं मी मला बरं नाही म्हणून. मला कालपासून काही बरंच नव्हतं वाटत होतं. मेडिसिन घेतली आहे बट मला थोडंसं बरं वाटत आहे. तर होता विचार माझा जायचा, म्हटलं मी स्वतःला विचारलं मग मी की जाऊ, मग तिथं काय झालं. मेडिसिन घेतली आहे, मला थोडं बरं वाटत आहे. आता ताई नाश्ता करत आहे आणि नाश्त्यामध्ये आहे bread and omelette. So bread and omelette खाऊ. आजचा रविवार पूर्ण घरी जाणार आहे माझा. बघू घरी पण शूट करून घेऊ, घरी पण शूट करू थोडेसे, ताईसोबत पण व्हिडिओ बनवून टाकू. तर काही आता नाश्ता करतो आता. आणि आज आता वाजले आहे 12. बघा माझा, मी मॉर्निंगला उठतो ना, डेली रुटीनमध्ये मी मॉर्निंगला उठतो 6 वाजता. आणि आज संडे आहे तर आज आराम वगैरे करावा लागला मला. बरं पण नाही आणि संडेच्या दिवशी आरामच करावा की ह्या संडेला आता शूट तर नाही होणार माझा. 12 वाजले आहे गाईस, आता मी नाश्ता करतो. गाईस नाश्ता झाला आहे माझा, मी गोळी घेतो. गाईस आता मी आलो आहे ओमकार सरच्या जिमकडे आलो आहे आणि स्विमिंग पूल. घरी बोर वाटत होतं, सो मी इकडं आलो आहे. ताईला सांगितलं की मी ओमकार सरला भेटून येतो म्हणून आलो आहे मी आता.
मी आहे तळे.
काय बोलले, काय बोलले,
हा, ऋतुराज म्हणत होता ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ काढायचा.
कुठला प्लॅन?
मग मी तो मला व्लॉगिंगला जायचं म्हणून.
ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग बनव बनव.
हा, मी जाऊ म्हणलं तळ्याला.
हां.
हॅलो गाईज, हम आहे तळे पे.
<laughs> मित्रांनो मी झोपून होतो, खूप झोपलो आज बाबा, खूप म्हणजे खूप झोपलो आज मी. मी ओमकार सरकडे गेलो होतो मॉर्निंगला. सगळ्यात पहिले उठलो मी 12 वाजता, 11 साडेअकरा वाजता, 12 वाजता नाही, 12पर्यंत मी नाश्ता केला. त्यानंतर बसलो थोडंसं, ताईसोबत गप्पा गोष्टी केल्या थोड्या. मग त्यानंतर ओमकार सरकडे गेलो, असं स्विमिंग पूलपाशी आम्ही गोष्ट वगैरे केल्या, बसलो. त्यानंतर मग मी घरी आलो. घरी आल्यानंतर असंच मी अंग टाकलं होतं फक्त, आणि त्यामध्ये मला डोळा लागला, मग झोपलो मी. म्हणजे मी 4:30 साडेचारच्या दरम्यानमध्ये झोपलो आणि उठलो डायरेक्ट मी 7:30 वाजता. मला खूप झोप लागली आणि आजचा पुरा जो संडे आहे ना पूर्ण झोपेमध्ये गेला आहे माझा. एवढा दमलो होतो मी. रोजचं एक तर डेली रुटीन असते ऑफिसचं, मॉर्निंगला उठा जा, एक तर झोप मोडून जावं लागतं ऑफिसला.
एक तर सकाळीच उठावं लागतं आहे, टिफिन बनवते ताई, मग मॉर्निंगचे झाडू मारा, हे करा, ते करा, कामं असतातच. तर काही आजचा संडे तर असा गेला आहे. आता भूक लागली आहे, जेवण करतो मी. ताईनं स्वयंपाक बनवला आहे. आज संडे आहे तर काही नाही, आज नॉर्मल जेवण आहे, नॉनव्हेज नाही केलं आहे, वरण भातच केला आहे. तो वरण भातच बनवला आहे ताईनं. तर मी आता जेवण करतो गाईस. आता वाजले आहे 9:30, जेवण करून घेतो मी. वरण भात बनवला आहे ताईनं आणि ताई इथं जेवण करत आहे आणि ती सकाळपासून मूवी बघत आहे. काय माहिती कुठली मूवी बघत आहे, कुठली बघत आहे माहीत नाही ना. बघा, नाव नाही माहीत आणि मूवी बघत आहे. मित्रांनो, जेवण केलं, मी राऊंड मारायला आलो आहे. तर राऊंड मारतो इथं आणि झोपायला जातो. मॉर्निंगला परत मला जायचं आहे ऑफिसला. उद्याचा मंडे. अशी असते दिवसभराची धावपळ मित्रांनो. सोमवारपासून तर सॅटर्डेपर्यंत धावपळच चालू असते आमची, ताईची आणि माझी. ऑफिसला जा, ऑफिसहून घरी या, जेवण करा, परत झोपा, परत काम करा, तेच चालू आहे दिवसभरामध्ये. तर कामच असतात, ऑफिसमध्ये असतो आम्ही. आणि सॅटर्डे आला तर मग थोडंसं आराम असतं आहे आणि मग संडे तर असतं आहे आराम करायला. आणि हा संडे तर कुठं शूटला गेलो नाही गाईस मी. मला धीरजचा फोन पण आला होता. धीरज बोलला होता की शूटला नाही जायचं आहे का? म्हटलं नाही जायचं आहे भाऊ, आज आपला बरं नाही वाटतं आहे म्हणून मला. तर गाईस असा आहे. तर मित्रांनो, 2025 लागला आहे, 2024 तर केला आहे, 2025 लागला आहे. आता 2025मध्ये असं काहीतरी करून दाखवायचं आहे, ते करूनच दाखवणार मी. आता सुरुवात तर केली आहे मी. 2025मध्ये काहीतरी अचीव करून दाखवायचंच आहे. आता मला काहीतरी करून दाखवायचंच आहे. बघू मित्रांनो, तुमचा सपोर्ट राहू द्या, काहीतरी करून दाखवायचं आहे. तुमच्या प्रेमामुळे 1K झाले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि गाईस, आता राऊंड मारतो मी आणि वरे जातो, आराम करतो. आणि आज मला एवढी झोप लागली होती ना, खूप म्हणजे खूप. आज आराम पण केला आहे आणि मला टाईम पण नाही भेटला, एवढा आराम केला आहे मी. मला दाढी काढायला वेळ नाही भेटला बघा, शेविंगसुद्धा नाही केली आहे मी. तर मित्रांनो, करून घेणार मॉर्निंगला मी, बघ मॉर्निंगला करतोच मी शेविंग. तर गाईस, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि तुमच्या प्रेमाचंच राहू दे मित्रांनो, तुमच्या प्रेमामुळे माझे 1K झाले, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि 2025मध्ये काहीतरी अचीव करूच आपण, यूट्यूबचं तर चालूच आहे. तर मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye guys, good night.